नमस्कार माझे शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रात कापूसाची काय स्थिती चालू आहे, आज कापसाला किती भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 225 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. समोरील बाजार समिती आहे हिंगणघाट हिंगणा जात आहे लोकल, आवक आली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 6690 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. या पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आली 1630 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6890 रुपये. या पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. या पुढील बाजार समिती आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 2200 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6700 रुपये. या पुढील बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 5325 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6925 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.